ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापुरातील भाजप नेते समरजीतसिंह घाटगे हे लवकरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. पक्षप्रवेशाबाबत चर्चा करण्यासाठी घाटगे यांनी काल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचीही भेट घेतली अशी माहिती आहे. घाटगे यांच्या पक्षांतराने कोल्हापूर जिल्ह्यात भाजपला मोठा धक्का बसणार. या पार्श्वभूमीवर त्यांना पक्षात थांबवण्यासाठी भाजपकडून हालचाली सुरू असून भाजप नेतृत्वाकडून समरजीतसिंह घाटगेंना विधान परिषदेची ऑफर दिली जाणार असल्याचं समजतं. भाजप नेते आणि राज्यसभा खासदार धनंजय महाडिक हे आज समरजीतसिंह घाटगे यांची भेट घेऊन चर्चा करणार आहेत. या भेटीत महाडिक हे भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निरोप घाटगेंपर्यंत पोहोचवणार आहेत. याबाबत स्वतः धनंजय महाडिक यांनी माहिती दिली. समरजीतसिंह घाटगे यांच्या राजकीय निर्णयाबाबत मी आज वृत्तपत्रांमध्ये बातमी वाचली. त्यानंतर माझी त्यांच्यासोबत फोनवर चर्चा झाली. तसंच मी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतही बोललो आहे. आमची जी काही चर्चा झाली ती मी आज सायंकाळी भेटून समरजीत यांच्या कानावर घालणार आहे. जिल्ह्यातील भाजपचा एक कार्यकर्ता म्हणून मी समरजीत घाटगे यांना भाजपमध्ये थांबवण्याची विनंती करणार आहे, अशी माहिती महाडिक यांनी दिली. दरम्यान भाजपकडून विधान परिषदेची ऑफर देण्यात येणार असली तरी विधान परिषदेवर कधीही संधी मिळणार याबाबत अनिश्चितता आहे. त्यामुळे समरजीतसिंह घाटगे हे आपला निर्णय बदलण्याची शक्यता कमी आहे. कागलमध्ये कसं आहे राजकीय चित्र? विधानसभेच्या मागील निवडणुकीत कागलमध्ये तिरंगी लढत झाली होती. राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ, शिवसेनेकडून धन संजय घाटगे तर अपक्ष म्हणून समरजीत घाटगे रिंगणात उतरले होते. यावेळी समरजीत घाटगे यांनी अठ्ठ्याऐंशी हजार मते घेतली. तेव्हापासून त्यांनी भाजपच्या माध्यमातून पाच वर्ष तयारी केली आहे. मध्यंतरी राज्यातील नवीन समीकरणामुळे त्यांची कोंडी झाली. महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांना जाणार आहे. त्यात महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार संजय घाटगे यांनी निवडणुकीतून माघार घेणार पा- घेऊन पालकमंत्री मुश्रीफ यांना पाठिंबा दिल्याने कागलचे राजकारण वेगळ्या वळणावर आले. समरजीत घाटगे यांनी संपर्क मोहीम राबवली असली तरी ते कोणत्या पक्षातून लढणार याविषयी उत्सुकता होती. आघाडीमध्ये कागलची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे जाणार असल्याचं त्यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.